लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
संगमनेरमधील डॉक्टर भानुदास डेरे यांनी एकोणावीसशे ब्याण्णव साली संगम सेवाभावी ट्रस्टमार्फत आयुर्वेद महाविद्यालयाची स्थापना केली. कऱ्हेफाटा या ठिकाणी प्रशस्त आणि निसर्गरम्य परिसरात वैद्यकीय शिक्षणाची सोय व्हावी यासाठी डॉक्टर भानुदास डेरे फाउंडेशन अंतर्गत ॲडव्होकेट श्रीराज डेरे यांच्या मार्गदर्शनाखाली नवीन कोर्सेस सुरू होत आहेत. त्यामध्ये nursing, B pharmacy, D pharmacy, physiotherapy, B A M S हे कोर्सेस सुरू होत आहेत आणि यासाठी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या संधीचा लाभ घ्यावा असं आवाहन डॉक्टर सोनल डेरे यांनी केलंय.
आपणा सर्वांना माहितीच आहे की डॉक्टर भानुदासजी डेरे यांच्या दूरदृष्टीने आणि सामाजिक बांधिलकीतून ग्रामीण भागातील मुलामुलींच्या वैद्यकीय शिक्षणाची सोय व्हावी यासाठी एकोणावीसशे ब्याण्णव साली संगम सेवाभावी ट्रस्ट यामार्फत आयुर्वेद महाविद्यालयाची स्थापना केली गेली. याच यशस्वी वाटचालीबरोबर आता कऱ्हे घाटातील अतिशय प्रशस्त आणि रम्य परिसरात वैद्यकीय शिक्षणाची सोय व्हावी यासाठी आपल्या डॉक्टर भानुदास डेरे फाउंडेशन अंतर्गत ॲडव्होकेट श्रीराजजी डेरे यांच्या मार्गदर्शनाखाली नवीन कोर्सेस सुरू होत आहे. त्यात आमचे ए एन एम आणि जी एन एम म्हणजे नर्सिंग कॉलेज, बी फार्मसी आणि डी फार्मसी, त्यानंतर फिजिओथेरपी आणि बी एम एस म्हणजे आयुर्वेद कॉलेज यांचा समावेश आहे. अतिशय उत्तम अशा पायाभूत सुविधा, प्रशिक्षित पा प्राध्यापक वर्ग, प्रात्यक्षिक करण्यासाठी आवश्यक असणारी साधनसामग्री या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तसेच या कॅम्पसमध्ये सर्व सुविधांनी युक्त असे रुग्णालय आहे, ज्यात सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया तसेच आयुर्वेदिक पंचकर्म सुविधा अत्यंत कमी खर्चात उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहे. तरी सर्वांनी या सेवेचा लाभ घ्यावा आणि दोन हजार चोवीस शैक्षणिक वर्षात वरील कोर्सेससाठी प्रवेश प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. तरी सर्व माहिती आमच्या वेबसाईटवर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे, याचा सर्वांनी फायदा घ्यावा.
ग्रामीण भागातील मुलामुलींच्या वैद्यकीय शिक्षणाची सुविधा डॉक्टर भानुदास डेरे यांनी संगम सेवाभावी ट्रस्टच्या माध्यमातून करून दिली आहे. शेकडो विद्यार्थ्यांनी या ठिकाणी शिक्षण घेतलंय आणि आता ते आपला वैद्यकीय व्यवसाय देखील करतायत. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
ठाणे, मुंबई, कोल्हापूर, कल्याण नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले एक ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क नव्वद ब्याऐंशी शहाऐंशी एक्क्याण्णव एक्केचाळीस.